हॅलो फ्रेंड्स, पहिल्यांदाच आम्ही व्हिडिओ बनवत आहे, बघत राहा. आता आम्ही चाललो आहे कॉईन एक्झिबिशन बघण्यासाठी. Old coin exibition कर्वेनगरला आहे, तिकडे जातो आहे आम्ही. तिथे गेल्यानंतर आम्ही तुम्हाला पूर्ण माहिती देणार. संडेचा दिवस असल्यामुळे रस्त्यावरती खूपच गर्दी कमी आहे, त्यामुळे गाडी घेतली थोडीशी फास्ट. बायको म्हणाली हळू चला, मी घेतली गाडी फास्ट, कारण जायचं होतं लवकर. ऑलरेडी एक्झिबिशन चालू झालं होतं. आता पोचले शिवाजीनगरच्या नवीन ब्रिजवरती. वरती मेट्रोचं मॅप दिसतोय. आता पोचलो आम्ही एक्झिबिशनमध्ये. हे आहेत पूर्ण old coin. हे बाहेरच्या साईडला आहे, अजून आम्ही आतमध्ये नाही गेलो. थोड्याच वेळामध्ये आतमध्ये जाणार. आतमध्ये गेल्यानंतर आम्ही तुम्हाला पूर्णपणे दाखवेन आतमध्ये काय काय आहे काय नाही. खूप सारे कलेक्शन्स आहेत. गर्दी खूपच होती. वाटलं नव्हतं की old coin एक्झिबिशनसाठी इतकी गर्दी होईल. आमचा पण फर्स्ट डेज होता. आम्ही याच्या अगोदर कधीही गेलो नाही अशा एक्झिबिशनसाठी. थोड्याच वेळामध्ये आतमध्ये जातोय. आता आम्ही पोचलो आतमध्ये. प्रत्येकाचे असे वेगवेगळे स्टॉल लागले होते. प्रत्येक कंट्रीचे असे ओल्ड कॉईन्स होते. खूप सारे कलेक्शन्स होते. मस्त वाटलं बघायला, कारण इतक्या साऱ्या नोटा, इतके सारे कॉईन्स पहिल्यांदाच एवढे बघितले होते हातामध्ये घेऊन. हे असे कॉईन आहेत, हे अशा नोटा पण आहेत, फार पूर्वीच्या नोटा आहेत. हे सगळं बघण्यासाठी ठेवलं होतं त्यांनी. ही आपली इंडियाची नोट आहे 5 रुपयाची. चला असंच बघत राहा, मी तुम्हाला पूर्ण माहिती देतोय. हे असे कॉईन वगैरे आहेत. इथं स्पेशल डेटची पण अशी नोट भेटत होती, म्हणजे आपला special number, date of birth किंवा ॲनिव्हर्सरी या सिरीजचे नंबरची नोट भेटत होते. तशी नोट आम्ही घेतली. माझ्या मुलीचा बड्डे बघा मित्रांनो, 10 रुपयांची नोट आम्ही घेतली. 29/12/22 माझ्या मुलीचा बड्डे आहे. चला, आता आम्ही खातोय वडापाव. सगळं एक्झिबिशन वगैरे पूर्ण झाल्यानंतर बाहेर आलो. खूपच भूक लागली होती. गरमागरम वडापावची वाट बघत होतो मी. थोड्याच वेळामध्ये ते काका देणार होते वडापाव तळून मस्त गरम गरम. माझ्या मुलीने फक्त चुराच खाल्ला. वडापावची टेस्ट खूपच छान होती. सगळं झाल्यानंतर आम्हाला निघायला रात्री 7 वाजले. मित्रांनो, नक्की कमेंट करा आणि सांगा कसा वाटला तुम्हाला ब्लॉग. Thank you, धन्यवाद.